नमस्कार रेकांत भाऊजी शेखर महाराजांशी बोलले काल बापू सिंग महाराजांशी पण बोर भेट झाली हो, हो, यावेळी हो, परिस्थिती हो, वेगळी आहे आजच्या वेळी वेगळी आहे आता हा आपण काही वेगळे नाही एक अस्तित्वाचा प्रश्न आहे आपल्या सगळ्यांच्या या निवडणुकीत उभं होऊन तुम्ही मत घेऊन पुढे काहीच होणार नाही त्याच हून नुकसान कोणाला होईल तर आपल्याला मला होईल हा विषय करावा मी तुमचा हे निर्णय लक्षात ठेवीन आणि तुम्हाला जे शब्द माझ्या ओकातीचे जे विषय ते मी पाठीमागे उभे राहील चालेल चालेल मी पप्पूला बोलत होता काय माहितीये विषय समाजासमोर घेऊन जायचं म्हटलं ना काहीतरी करावं लागेल समाज आता बघा समाज माझ्या बरोबरच आहे आपले एक लाख दहा हजार मत आहेत सव्वा लाखाच्या आसपास मत आहेत आपण दहा पाच हजार पंधरा हजार मत जर घेतली म्हणजे अख्खा समाज एका बाजूला झाला का नाही ना, ना। त्यामुळे समाज माझ्या समाजाची इच्छा आहे तुम्ही मला मदत करावी आणि मी तुम्हाला विनंती करते तुम्हाला मी कुठे ना कुठे oh, चांगली संधी देईल त्याच्यापेक्षा oh. उलट काय होईल आता त्या परिस्थितीत हे लक्षात राहील की अरे त्यांनी विरोध केला मराठी एवढं पेटलंय ना हो हो तुम्हाला सोबतच ठेवेन कोटे शब्द माझा स्वभाव नाही तर हो मी सोबत फिरईन महामंडळ वगैरे तुमची जी काय इच्छा आहे त्याच्यामध्ये मी पूर्ण पूर्ण तुम्हाला सहकार्य करेन करे। चालेल ताई मग आपण करू हा तुम्ही विड्रॉ करा आणि मला तुमच्या सगळं समजून प्रत्यक्षा मी मग माझी तेवढी एकच विनंती होती की तुम्ही तेवढं विड्रॉल साठी तरी सोबत आला तर विड्रॉवाला येत नाही येता येत नाही मला येता येत नाही नियमाने मला येता येत नाही विड्रॉवाला दुसता येत मग कुठं भेटून तरी मग माजलगाव मध्ये दौऱ्या आहे आता या क्षणाला मी पाथरूड ला आहे इकडे सभा लागल्या माझ्या तर ते करून आपण संध्याकाळी भेटू तुमचं स्वागत असेल तुम्ही मला पाठिंबा दिल्या वर तुमचं कौतुक असेल समाजात कारण इथे असे नाही की एक नंबर दोन नंबर तीन आहे काही उपयोग नाही आहे ना आपल्याच माणसाचं मत तोडतोय पण असं ते चित्र दिसतंय तुमचा सन्मान होईल हे माझं वचन आजच भेटू आपण तुम्ही विड्रॉल करून मला भेटा बीड बस बर चालेल काय करतो मध्येच थांबा एक समाजाची एक बैठक करतो आम्ही असा असा निर्णय झाला म्हणून थोडस म्हणजे काय होतं कारण काय झालं वर्षभर झालं मी बोमोलतोय की असं करणार तसं करणार आणि ते उगाच समाजाला असं वाटेल की हा झाला मॅनेज म्हणून नाही नाही असं वाटणारच नाही समाजाला असं वाटणार त्याची जिम्मेदारी सगळं पालक तुम्हाला घ्यावं घ्यावा लागतो कारण मी इकडे मोठ्या पदावर असल्यामुळे हे आता उद्या समर्थन दिलं मी सोबत आलो तुमच्या की हा करणार माझी नाही तुम्ही सोडा ना तेच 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 ते सगळं तुम्हाला थांबावं लागणार कारण मी इतकी मेहनत केली पंधरा वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते नाही मी तुमच्या सोबत आहे तुमच्या सदैव सोबत मागच्या असंच झालं तिकीट डिक्लेअर झालं पुन्हा कटवलं त्यांनीच बदनामी झाला आता यावेळेस अशी हो सिच्युएशन पुन्हा एकदा तयार झाली तेव्हा वेगळी होती गोष्ट काय ते सगळं तुम्हाला आता सगळं सांभाळत सांभाळेल बीड जिल्ह्यामध्ये सध्या पंकजा मुंडेचा एक ऑडिओ क्लिप मात्र व्हायरल होत आहे कारण म्हणजे गोपीनाथ मुंडे असल्यापासून बीड लोकसभेची निवडणूक ही वंजारी विरुद्ध मराठा अशी रंगते पण यंदा त्याची तीव्रता जास्त वाढली असून ही लढाई आता रस्त्यावर देखील पाहायला भेटत आहे कारण की मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पंकजा मुंडे यांचा एक कॉल व्हायरल झाला आहे